जय महाराष्ट्र. मी पियुष यशवंत धुपे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना जनहित कक्ष शहर अध्यक्ष, चंद्रपूर. आज श्रावण सोमवारच्या पहिल्या सोमवारच्या दिवशी आपल्या चंद्रपुरामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या धर्मपत्नी अमृताताई फडणवीस या चंद्रपुरामध्ये आले. आले असता जो बागला चौक ते त्या मंदिरापर्यंत जे आपला मेन जो चौक आहे, ज्या मार्गाने ते गेल्या त्या मार्गामध्ये आज त्या येत असल्यामुळे तातूर मातूर काम करण्यात आलं रोडाचे गड्डे. नाही तर ह्या बरसातीच्या एक महिन्या पहिल्यापासून तर आज अ, दोन वर्षापासून हे का रोडाचं काम प्रलंबित आहे. प्रलंबित आज म्हणजे ते येत असल्यामुळे या रोडाचं काम केलं आणि तेही अर्धकचत. म्हणजे जनता महत्वाची नाही आहे. म्हणजे स्थानिक लोकप्रतिनिधी आपल्या नेतृत्वामध्ये माननीय मुख अ, पाहुणे बोलावतात, त्या पाहुण्यांच्या या आगमनासाठी फक्त एक दिवसाचा रोडाला चमकवल्या जातात आणि त्यानंतर जनता जी नेहमी इथं राहते, ज्याला ने- जनतेला नेहमी इथं सहवास करावा लागते, ती जनती महत्वाची नसून येणारे पाहुणे आपल्या स्थानिक विधायक माननीय आमदार साहेबांना प्रिय आहे, त्यांच्यासाठी एक दिवसाच्या म, पाहुण्यासाठी आपण इथं रोडाचा हे करतो. पण अ, नेहमी जाणारे, जे नेहमी सहवासात येणारे जे आपली जनता आहे, आपल्या विधानसभेची जनता आहे, आपल्या चंद्रपुरा जनता आहे, यांना जेव्हा त्रास होतो त्या गड्ड्याचा, कुणी पडला, कुणी ह्या पाण्याचा त्रास होतो, त्यांच्यासाठी नाही, पण याचं आपण दखल घेऊन प्रशासनाने याच्या लवकरात लवकर करावं, अन्यथा आम्ही महाराष्ट्र निर्माण सेना आंदोलन पुकारू. जय हिंद, जय महाराष्ट्र.